मुंबईमध्ये नव्याने उभारण्यात येणाऱ्या इमारतीमध्ये पन्नास टक्के घरं ही मराठी माणसांसाठी राखीव असावीच अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते anil parab यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा मुद्दा उपस्थित झाल्यामुळे यावरून मोठं राजकारण येत्या काळामध्ये रंगण्याचीही शक्यता आहे. ठाकरेंचं सरकार असताना हा निर्णय का झाला नाही, उशिरा उपरती झाली आहे का, असा सवाल आता भाजप आणि शिंदेंची शिवसेना विचारते आहे.
कधी काळी कोळी आगरी मराठी गिरणी कामगारांची ओळख असलेल्या मुंबईचं रूपांतर गेल्या शतकात महानगरीत झालं. मुंबईतून marathi manus हद्दपार होत गेला आणि तो Kalyan डोंबिवली बदलापूर ते वसई विरारपर्यंत फेकला गेला. मुंबई महानगरीत गुजराती, मारवाडी आणि अन्य श्रीमंतांची वस्ती वाढत असल्याची आणि त्यांच्या मुजोरीची तक्रारही सातत्याने होते. यावरून लोकसभा निवडणुकीत राजकारणही रंगलेलं पाहायला मिळालं. यातच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून मुंबईतील मराठी माणसांसाठी नवी मागणी करण्यात आली आहे. मुंबई महानगरात उभ्या राहणाऱ्या नव्या इमारतीत पन्नास टक्के घरं ही मराठी माणसांसाठी आरक्षित असावीत अशी मागणी anil parab यांनी केली आहे.
आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती होते आणि मग अशा वेळेला मुंबईत मराठी घरं, मराठी माणसाला घर मिळायला पाहिजे, यासाठी मी आज नाही गेल्या वर्षीच अशासकीय बिल हे मी सादर केलं होतं विधानसभेच्या विधान परिषदेच्या अधिवेशनात. ह्या अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत.
मुंबई पदवीधर, विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर anil parab यांनी केलेल्या मागणीवरून राजकारणही रंगताना दिसतंय. ठाकरे सरकार राज्यात सत्तेत असताना त्यांनी हा निर्णय का घेतला नाही असा सवाल आता महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात येतोय.
इतके दिवस ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यानंतर आम्ही गेली पावणे दोन वर्ष आम्ही सत्तेमध्ये आहोत महायुती, त्यावेळी यांना marathi manus आठवला नाही. म्हणून आता या उबाठाला जाग आले मराठा माणसाचा आणि कळवळा आलेला आहे आणि म्हणून यांची ही भाषा आता झालेली आहे की पन्नास टक्के घरं ठेवायला पाहिजे, छोटी घरं बनवायला पाहिजेत. आमचं धोरण ऑलरेडी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या बाबतीत आखलेलं आहे आणि हे धोरण घेऊन आम्ही या अधिवेशनामध्ये पण येतोय, कारण आम्ही हे ठरवलेलं आहे.
मुंबई शहर जे आहे हे मराठी माणसांचं आहे की मराठी माणसांनी बसवलेलं हे शहर आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण आपण जसं आजच्या घडीला आपण पाहतोय, अनेक ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काही समाजकंटक जे प्रयत्न करतायत, त्या प्रयत्नाला कुठेतरी रोखलं पाहिजे या उद्देशाने ही मागणी ही रास्त आहे असं मी समजते. जर मराठी माणसांसाठी देखील घरे आरक्षित ठेवली तर मला असं वाटतंय कुठेतरी या शहरामध्ये मराठी माणूस टिकेल अशा उद्देशाने हा विषय आपण पाहिला पाहिजे. हा मराठी माणसाच्यासाठी जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून निश्चितपणे ही केलेली मागणी ही रास्त आहे.
मराठी माणसांना पन्नास टक्के घरं राखीव ठेवावीत ही मागणी करणारे anil parab हे पहिले नेते नाहीयेत. त्यांच्या आधी पार्ले पंचम या संस्थेने नव्या इमारतीत नोंदणीच्या पहिल्या वर्षी मराठी माणसांसाठी पन्नास टक्के घरं राखीव असावीत अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केलेली आहे. या सगळ्यात मराठी माणूस मुंबईपासून लांब का जातोय याची सुद्धा कारणं जाणून घेऊयात. गेल्या काही वर्षात मुंबईत जागांच्या भावात प्रचंड वाढ झाली आहे. आलिशान कोट्यावधी घरं सामान्य मराठी माणसांच्या आवाक्याबाहेर आहे. ज्या मराठी माणसांची आर्थिक क्षमता आहे त्यांना डावलण्यात येत असल्याची तक्रार आहे. मांसाहारी असल्याचं कारण सांगत बिल्डरना अनेक मराठी माणसांचा नकार मिळतोय. वेगवेगळ्या कारणांनी अनेक जण मुंबई सोडून उपनगरांमध्ये स्थायिक झालेत. मुंबईतील जुन्या इमारतींचा वर्षानुवर्ष रखडलेला पुनर्विकास तसंच मुंबईत जुन्या इमारतीत सुद्धा मराठी माणसांना घरं मिळण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे मराठी माणसांच्या हक्काच्या मुंबईत पन्नास टक्के घरं राखीव असायला हवीत अशी मागणी करण्यात येते.
माननीय anil parab यांनी आमची पार्ले पंचमची ही मराठी माणसाला घर खरेदीत आरक्षण मिळावं ही मागणी आहे. त्या मागणीला दुजोरा देणारे निवेदन वार्ताहर परिषद केलेलं आहे. त्यामुळे मी माननीय anil parab यांचं मनापासून आभार मानतो.
लोकसभा निवडणुकीनंतर मुंबई कोणाची यावरून महायुती आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये वाद होताना दिसतोय. मुंबईत महायुतीला अधिक मतं मिळाल्याचा दावा भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून करण्यात येतोय. कोकणातून ठाकरेंची शिवसेना हद्दपार केली असा नरेटिव्ह सेट करण्यात येतोय. अशातच विधानसभा निवडणुका आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकात मराठी माणसांचा मुद्दा महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. मराठी विरुद्ध अमराठी असा वाद सुरू झाल्यास याचा राजकीय लाभ घेण्याचाही प्रयत्न यामागे असू शकतो. मात्र सर्वच राजकीय पक्षांमधील नेत्यांमध्ये बांधकाम व्यावसायिक हे मोठ्या संख्येने असल्याचं पाहायला मिळतंय. मराठी माणसांना पन्नास टक्के घरं राखीव ठेवण्याच्या मागणीला तोंडी पाठिंबा देणं त्यांनाही सोपं आहे. मात्र प्रत्यक्षात असा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी केली तर त्याच बिल्डर लॉबीतून या निर्णयाला व्यावसायिक दृष्टिकोनातून मोठा विरोध होण्याची शक्यता आहे. आता या मुद्द्यामुळे राजकारण तापून तो प्रचारात महत्त्वाचा ठरणार का हे पाहावं लागणार आहे. Chetan Sawant, Pudhari News, Mumbai.